नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा क्लासचा 39वा दिवस आहे. आपण अशा प्रकारे मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे हे पाहिलेले आहेत. वेगवेगळे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहे. चौकोन त्रिकोणामध्ये कॉर्नर कसे घ्यायची याची सुद्धा आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तुम्ही या सर्वांचा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. आपण मशीनच्या साध्या धाग्याने चेन स्टिच कशी घालायची व मणी कसे वर्क करायचे हे सुद्धा पाहिलेले आहे. आपण बुट्टे सुद्धा पाहिलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे आकाराने मणी स्टिच करत असताना अशा साध्या धाग्याने सुद्धा मणी वर्क करू शकता. सरावासाठी तुम्ही साधा धागा वापरू शकता. आपण ब्लाऊजच्या बाहीवरच्या डिझाईन पाहत आहोत. आपण एवढ्या डिझाईन पाहिलेल्या आहेत. याचा सुद्धा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. ब्लाऊजचा आकार काढून तुम्ही अशा उभ्या लाईननी वर्क केले तरी चालेल. खूप छान अशी ब्लाऊजवर ही डिझाईन दिसते. यामध्ये जर काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आपण आज आणखी एक डिझाईन पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण सरळ रेष आखून घेतलेली आहे. ज्या दिशेला वर्क करायचं आहे त्या दिशेला सुईचं टोक ठेवायचं आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. इथे आपण 10 शुगर बीट्स लावून घेतलेले आहेत. त्यानंतर थोड्याशा अंतरावर आपण एक चेन स्टिच घेतलेली आहे व मोठ्या आकाराचा मणी लावून घेतलेला आहे. त्यानंतर असे गोलाकार आपण मणी लावून घेणार आहोत. एक वेगळी डिझाईन पाहत आहोत आपण. इथे सिंगल मणी आपण स्टिच करत आहोत. हे पहा, आपण 10 शुगर बीट्स लावून घेतल्या. त्यानंतर थोडेसे अंतर ठेवून एक सिंगल साखळी टाका घालून घेतलेला आहे. मोठ्या आकाराचा मणी लावून घेतलेला आहे. त्याच्या शेजारी एक सिंगल साखळी टाका घातलेला आहे. त्यानंतर असे गोलाकार मणी आपण लावत आहोत. त्यानंतर इथे शेवटचा मणी लावून त्याच्या शेजारीच अगदी जवळ एक सिंगल स्टिच घेऊन अशा प्रकारे तोच धागा या मण्यांमध्ये असा अडकून घ्यायचा आहे. म्हणजे इथे आपली गाठ तयार होईल. त्यानंतर खालून वरती आपण या बाजूने धागा काढलेला आहे. इथे सुद्धा आपण 10 शुगर बीड्स लावून घेतोय. शुगर बीड्स जर तुम्ही लावत असाल तर 2-2 मणी स्टिच केले तरी चालेल.
त्यानंतर अगदी थोड्याशा अंतरावर एक सिंगल स्टिच घालून घ्यायची आहे, साखळी टाका घालून घ्यायचा आहे. अंतर इतकेच ठेवायचं की आपल्याला हा गोलाकार मणी लावायसाठी जागा राहिली पाहिजे, इतके अंतर ठेवून सिंगल स्टिच घालून घ्यायचे आहे व सुरुवातीला मोठा मधला जो आपला मणी असतो तो लावून घ्यायचा आहे. हे पहा, आपण शुगर बीड्समध्ये तेवढेच अंतर ठेवलेलं आहे जेवढे आपल्याला मणी लावण्यासाठी लागते. त्यानंतर असे गोलाकार मणी लावून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्याला इथे बरोबर असा मणी बसेल एवढेच अंतर ठेवून एक सुरुवातीला टाका घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठा मणी लावायचा आहे. इथे आपण शेवटचा मणी लावून अगदी जवळ आपण स्टिच करत आहोत. त्यानंतर अशा प्रकारे तोच धागा या शेवटच्या मण्यामध्ये अडकून घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे हे आपले फूल हलणार नाही, इकडे तिकडे मणी आपले हलणार नाहीत, आपले फिनिशिंग अगदी व्यवस्थित येईल. त्यानंतर इकडे आपण 10 शुगर बीड्स लावून घेतोय. मण्यांच्या अगदी जवळ टाका घ्यायचा आहे, म्हणजे मण्यांमध्ये गॅप राहत नाही. तुम्हाला जर सराव करताना काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इथे आपण 10 शुगर बीड्स लावून घेतलेले आहेत. त्यानंतर अगदी जवळ एक आपण साखळी टाका घालून गाठ बांधून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण अशा प्रकारे एक वेगळी डिझाईन केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.